जय गजानन. या भागात आपण जाणार आहोत धामणगाव देव येथील श्री मुंगसाजी महाराज आणि Tuljabhavani यांच्या दर्शनाला. यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यातील धामणगाव या गावात दिनांक पाच सप्टेंबर अठराशे त्रेसष्ट साली श्री मुंगसाजी महाराजांचा जन्म झाला. त्यांचे वडील विक्रमजी आणि आई गमाईबाई हे दोघेही तुळजापूरच्या भवानीचे उपासक होते. भवानीच्या कृपाप्रसादाने त्यांना मुंगसाजी हे पुत्ररत्न झाले. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने झालेल्या या बालकाचे नाव स्वतः भवानीने स्त्री वेशात येऊन तुळजाजी असे ठेवले. तुळजाजी जसजसे मोठे होऊ लागले तसे त्यांच्या वागण्यात फरक पडू लागला. त्यांचे वागणे अतिशय विचित्र असे होते. त्यांच्या अशा वागण्याने आई वडील फार दुःखी व्हायचे. त्यांच्या अशा वागण्याने गावातील लोक त्यांना वेडा म्हणू लागले. तुळजाजी चौदा वर्षाचे झाले होते. सधन अशा अंभोरे घराण्यास विक्रमजीच्या दान धर्मवृत्तीमुळे अवकळा आली. आपल्या मुलाने काहीतरी कामधंदा करावा असे त्यांना वाटू लागले. त्याप्रमाणे मुलाने गायी राखण्याचे काम स्वीकारले. तुळजाजी एके ठिकाणी बसत असे आणि त्यांच्या आसपास सर्व गायी चरत असत. त्यांनी अनेक लीला चमत्कार केले. वयाचे पंधरावे वर्षी केवळ आईची आज्ञा म्हणून तुळजाजींनी विवाह केला खरा, पण त्यांचे संसारात लक्ष नव्हते. त्यांची पत्नी आपल्या माहेरी कायमची निघून गेली. आईस याचे खूप दुःख झाले. त्यांच्यात सुधारणा व्हावी म्हणून त्यांच्या आईने त्यांना संत दर्शनासही नेले. मुलात काही फरक पडावा आणि तो चांगला वागावा असे तिला मनोमन वाटत असे. वेडापिसा म्हणून सर्व लोक त्यांची निर्भत्सना करू लागले. आईचे दुःख अनावर होत असे. तो जेथे असेल तेथे त्याची आई त्याच्यासाठी जेवण आणि पाणी घेऊन जाई. गावातील लोकांच्या त्रासामुळे तुळजाजी रानावनात भटकत असत. त्यांचे वय पस्तीस वर्षे इतके झाले तरीही त्यांच्या वागण्यात बदल दिसेना. घरातील लोक जरी त्यांना देव मानित असले तरी गावातील लोकांसाठी ते वेडेच होते.
तुळजाजींनी आपल्या सवंगड्यांनाही अनेक चमत्कार दाखविले. तुळजाजी एका ठिकाणाहून बसल्या बसल्या अनेक ठिकाणी भ्रमंती करीत असत. क्षणात येथे तर क्षणात तेथे असे अनेकांना अनुभव आले. असेच एकदा ते श्री क्षेत्र शेगावला श्री गजानन महाराजांच्या भेटीसाठी आले. महाराज आपल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे ब्रह्मानंदात निमग्न बसलेले होते. तुळजाजी जवळ येताच तप हेच ब्रह्म, तप हेच ब्रह्म, गणीगण गणात बोते, रामा गणीगण गणात बोते असे बोलू लागले. या दोन संतांची हीच भेट आणि हाच संवाद. पुन्हा तुळजाजीही काहीच बोललेले नाहीत. संतांच्या लीला अशाच असतात. तुळजाजी शेगावहून परत धामणगावी आले. एका खूप खोल अशा बुरुजाच्या पोकळीमध्ये, जेथे गडद अंधार आणि सापांचे साम्राज्य आहे, अशा नीरव आणि शांतमय ठिकाणी बसून त्यांनी तपश्चर्येस आरंभ केला. ते बारा वर्षे एकाच जागेवर बसून होते. मांड्या आणि पोटऱ्या एकमेकांना चिकटल्या गेल्या. तपोबलाने तुळजाजी उजळून निघाले. मुंगसाप्रमाणे विवरात तप केल्याने त्यांचे नाव मुंगसाजी असे रूढ झाले. बारा वर्षे एका आसनी बसल्याने मांड्या आणि पोटऱ्या चिकटल्या होत्या. त्यांनी आपल्या हातांनी मांड्या आणि पोटऱ्यांचे मांस काढायला सुरुवात केली. रक्ताने अंग माखलेल्या अवस्थेत मुंगसाजी भगवंत होऊन उभे राहिले. आता ते पूर्णत्वाची प्राप्ती झालेले संत झाले होते. असंख्य भक्तांवर कृपा करण्यासाठी, दीनपतितांचे रक्षण करण्यासाठी, भक्तच नव्हे तर अभक्तांचीही अभक्तांचाही उद्धार करण्यासाठी जणू त्यांनी अवतार घेतला होता. त्यांच्या वास्तव्याने धामणगावची भूमी पवित्र होऊन ते श्री क्षेत्र झाले. तप हेच ब्रह्म आहे. तपाद्वारे ईश्वरी तत्वाचा साक्षात्कार होतो. तपाने तेज प्राप्त होते. संत बोलण्यापेक्षाही कृतीला अधिक महत्त्व देतात. जगाच्या कल्याणासाठी संत तपश्चर्या करून शरीराला झिजवतात आणि भक्तांच्या उद्धारासाठी आपले जीवन वाहून घेतात. श्री मुंगसाजी बाबा यांनी आपले अवतार कार्य सन एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये संपविले. भक्तगण हो, आईला आपल्या लेकराची किती काळजी असते याचा आम्हाला एक सुंदर अनुभव आला. दारव्याच्या लाला महाराजांचे दर्शन घेऊन आम्ही पुंडलिक महाराज यांच्या दर्शनाकरता कोंडोलीसाठी निघालो. जवळचा रस्ता का सुटला हे आजपर्यंत आम्हालाही कळलं नाही. आम्ही रस्त्यावरून जात असताना अचानक भव्य द्वार दिसलं. नंतर पुढे गेल्यावर उजव्या बाजूला भव्य भक्तनिवास दिसले. दोन मिनिटं आम्हाला समजलेच नाही की आपण आलो कुठे आहे. अचानक हे एवढं भव्य भक्तनिवास कुठलं हे पुढे गेल्यावर मंदिर दिसलं तेव्हा कळलं. आणि मंदिरावर मोठी पाटी दिसली, श्री मुंगसाजी महाराज आणि श्री Tuljabhavani देवस्थान धामणगाव देव याची. मंदिरात दर्शनाकरता गेल्यावर एक वेळ वेगळीच ऊर्जा जाणवली. आमच्या दर्शनाच्या यादीमधून नकळतपणे मुंगसाजी महाराज धामणगाव हे नाव राहून गेलं. पण माऊलीला केवढी काळजी, पुन्हा इतक्याच लांब दर्शनासाठी यावं लागेल म्हणून की काय माऊलीनी आमचा रस्ता चुकवून घेतला आणि आम्हाला नकळतपणे मुंगसाजी महाराजांच्या मंदिरासमोर नेऊन उभे केले. तिथे गेल्यानंतर जणू काही असे वाटले श्री Tuljabhavani आई आणि मुंगसाजी महाराजांनी दर्शनासाठी स्वतःकडे बोलवून घेतले आहे. हा खूप सुंदर अनुभव माऊलींच्या कृपेमुळे आम्हाला अनुभवायला मिळाला. भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.